सुहास कदम हे माझे मित्रच आहेत. त्यांनी अशी पोस्ट का टाकली हे मला माहीत नाही, पण मी त्यांना फोन केला की बाबा तुम्ही जी पोस्ट टाकली आहे ते तुम्ही तुमचं आणि ते मालकांचं काय असेल ते फोटो तुम्ही टाका किंवा तुमचं नाव तुम्ही टाका, तुम्ही माझं नाव टाकायचं नाही. त्यानंतर त्यांनी त्यांची पोस्ट एडिट केली आणि त्यांचं स्वतःचं नाव त्यांनी टाकले. काल जो सुहास कदमांनी जो पोस्ट टाकला होता त्या पोस्टचा माझा आणि मराठा क्रांती मोर्चाचा काहीही संबंध नाही. काल भाजपचे उमेदवार आम विजय देशमुख मालक हे माझ्या ऑफिसला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांनासुद्धा आम्ही सांगितलं की बाबा मराठा समाजाचा कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा नसून समाज ठरवेल. त्यात काय तर ते पैशाचं ते सुहास कदमने त्यांनी त्यात पोस्टमध्ये टाकला होता, पण आजपर्यंत मराठा क्रांती मोर्चाने कुठल्याही राजकीय पक्षाकडून किंवा कोणत्याही व्यक्तीकडून आजपर्यंत पैसे गोळा केलेले नसून मराठा क्रांती मोर्चाचे जेवढे काय समन्वयक, जेवढे काय प्रमुख लोक आहेत हे स्वखर्चातून आज आजपर्यंत हे आंदोलन करत आलेले आहेत आणि ह्यानंतरसुद्धा मराठा क्रांती मोर्चा कोणत्याही राजकीय पक्षाकडून.